मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या पांडवलेणी व बुद्ध स्मारकाच्या डोंगराजवळ वॉटर पार्कच्या वरती डोंगराला शुक्रवारी दुपारच्या सुमारास भीषण आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केल्याने परिसरातील रहिवाशांमध्ये घबराट पसरली, तर त्याच वेळेला पांडवलेणी डोंगरावर गेलेले काही पर्यटकही भयग्रस्त झाले. मात्र फॉरेस्ट विभागातील कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडील असलेल्या अग्निशमन पथकाने आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले असून पंधरा जणांची टीम आग विझवण्याचा प्रयत्न करत आहे. या आगीत सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसली तरी डोंगरावरील वनसंपत्ती आगीच्या भक्ष्यस्थानी पडण्याची भीती आहे. मात्र ही आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप समजू शकले नाहीये. डोंगराला लागलेली आग विझवण्यासाठी अग्निशमन दलासोबत फॉरेस्टचे कर्मचारी अथक प्रयत्न करत आहेत. पांडवलेणी डोंगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर जैवविविधता असून जंगली प्राण्यांसोबत मोर, लांडोर, बिबट्यांसारख्या प्राण्यांचा वावर असून या आगीमुळे या निसर्ग संपदेला धोका निर्माण झाला आहे. पांडवलेणी डोंगर येथील प्राचीन गुफांसाठी ओळखला जातो. या ठिकाणी पर्यटकांचा कायम राबता असतो. यासोबतच डोंगराच्या पायथ्याशी ऐतिहासिक बौद्ध स्मारक असून शेजारी फाळके स्मारक आहे. दरम्यान ही आग लवकरात लवकर विझवण्यासाठी स्थानिक अग्निशमन दलासोबत स्थानिक नागरिकांकडून देखील प्रयत्न सुरू आहेत. Uttar Maharashtra News Network साठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.